नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपण भातापासून एक रेसिपी बनवणार आहोत. माझ्याकडं हा सकाळचा उरलेला भात आहे, तर त्यापासून आपण बनवणार आहोत. त्यासाठी 2 चमचे बेसन लागणार आहे. पहिल्यांदा आपण भात एका मिक्सरच्या जारमध्ये काढून घेऊ. त्यामध्ये हे 2 चमचे बेसन टाकून घेऊ, थोडंसं पाणी आणि ह्याची जाडसर पेस्ट बनवून घेऊ. बघा, जाडसर पेस्ट बनवून घेतली आहे. आपण ही आता एका भांड्यात काढून घेऊ. आता यामध्ये 2 चमचा रवा टाकून घेऊ, चवीपुरतं मीठ आणि पाणी आपण याला मिक्स करून घेऊ. हे बघा, मी असं व्यवस्थित मिक्स केलं आहे. यामध्ये आता खायचा सोडा टाकू आपण आणि याला परत मिक्स करून घेऊ. आता इथे मी एक ढोकळ्याची प्लेट घेतली आहे, याला तेल लावून घेतलं. आता हे आपलं मिश्रण यामध्ये काढून घेते. आता हे मिश्रण आपल्याला 10 ते 15 मिनटं वाफवून घ्यायचं आहे. वाफवण्यासाठी मी इथं पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाण्याला उकळी आली, त्यामध्ये आता आपण हे ठेवून देऊ. आता 10 ते 15 मिनिटांसाठी वाफवून घेऊ. 15 मिनिटानंतर आपलं बॅटर वाफवून झालं आहे, ते आता आपण कट करून घेऊ. बघा, मी सगळ्या वड्या करून घेतल्या आहेत. हे बघा किती सॉफ्ट झालं आहे. आता आपण याला फोडणी देऊन घेऊ. फोडणी देण्यासाठी मी इथं तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल गरम झालं, त्यामध्ये जिरे मोहरी टाकून घेऊ, थोडासा कढीपत्ता, थोडासा सांबार मसाला. आता ही फोडणी आपण यावर टाकून घेऊ. बघा, तयार आहे आपला उरलेल्या भातापासून टेस्टी असा नाश्ता. तुम्ही पण असा नाश्ता नक्की बनवून बघा. माझा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.